नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 मार्च, वार रविवार आणि आज आहेत होळी. होळी ही आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरी करत असतो आणि होळी हा जो सण आहे तर हा सण आपल्या देशभरामध्ये अगदी मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी आपण बघा होळी दहनामध्ये आपल्या घरातील वाईट गोष्टी, आपल्या जीवनातील वाईट गोष्टी, सगळी वाईटता या होळीमध्ये दहन करत असतो. यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या 25 मार्च वार सोमवार आणि या दिवशी आपण रंगाची उधळण करत असतो. याला धुलिवंदन असं सुद्धा म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धुलिवंदनच्या दिवशी करण्यासाठी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी holichirakh जी आहे तर ती अशा ठिकाणी ठेवायची आहेत, यामुळे आपल्याला पैसा, धन संपत्ती ही कधीही कमी पडणार नाही. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता ही निघून जाईल. असे हे अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, होळीच्या राखेचे जे उपाय जे असतात ते लाखात एक असतात. जो पण व्यक्ती या होळीच्या राखेचे उपाय करतो तो व्यक्ती संपूर्ण वर्षभर निरोगी राहतो, त्याच्याकडे लक्ष्मी ही टिकून राहते, त्याला कोणत्याही संकटांना सामोरे जावा लागत नाही, त्या व्यक्ती जीवनामध्ये कोणत्याही अडचणी या येत नाही. म्हणून बरेच लोक या होळीच्या राखेचे उपाय जे असतात ते करत असतात आणि तेच उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे होळी दहन केली असेल, तिथे होळी पेटवली असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आता या होळीमधून तुम्हाला holichirakh घरी आणायची आहेत, परंतु कोणती राख आणायची आहेत तर या होळीमध्ये ज्या गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या असतात बघा, होळीमध्ये गौऱ्या या टाकल्या जातात. जरी लाकडं वापरली जातात, चंदनाची लाकडं वापरली जातात, ऊस टाकला जातो, परंतु होळी जी आहे तर ही गौऱ्यांशिवाय कधीही पूर्ण होत नाही. त्यामध्ये शेणाची गौरी जी असते तर ती टाकलीच जाते. तर आपल्याला ही शेणाची गौरी जी आहे तर त्याची राख आणायची आहे. आता तुम्हाला असं वाटेल की ही शेणाची गौरीचीच राख आहे, ही कशी ओळखायची? तर पहा, शेणाची गौरीची जी राख असते ना ती शेणाची गौरी आपण ज्या प्रकारे होळीमध्ये टाकणार आहेत त्याचा शेप बिघडत नाही, ती अगदी जळून जाते पण तसून तशीच राहते. अगदी गोलाकार असेल तर गोलाकार राहील किंवा तुकडे करून टाकले तर तशीच तुम्हाला भेटेल. परंतु लाकडाची जी राख असते ना ती पटकन विस्कटली जाते, पटकन अशी मोकळी होते.
यामुळे तुम्हाला लगेच तिथे गेल्यावर लक्षात येईल की ही गौरीचीच राख आहे. गौरीचीच राख आपल्याला एक वाटीभर घरी घेऊन यायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल आणि सुतक असेल तर तुम्ही चुकूनही हे उपाय करू नका. राख आणायला सुद्धा तुम्हाला जायचं नाही. आता तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातल्या इतर सदस्यांनी, अगदी छोट्या मुलांनी, आजी आजोबा, घरात मिस्टरांना कोणालाही सांगा, एक वाटीभर राख तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आणल्यानंतर ना काय करायचं, एक चिमूटभर राख घ्यायची, जास्त नाही, अगदी चिमूटभर राख घ्यायची तुम्हाला. आणि सकाळी तुम्ही उद्या आंघोळ करायला जाणार आहे, आंघोळीच्या अगोदर राख घ्यायची, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि ज्या प्रकारे आपण उटणं लावतो ना अंगाला, त्या प्रकारे आपल्याला उटण्यासारखं ती राख संपूर्ण अंगाला लावून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. वर्षातून हा उपाय एकदाच करता येतो. आणि ही जी holipornima जी असते, हे dhulivandhan जे असतं, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला ना, साक्षात लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल तर त्या पूर्ण होतात. तुम्हाला एखादी आजार असेल तो सुद्धा दूर होतो. तुमच्यामध्ये काही वाईट नकारात्मकता, तुम्हाला कोणी नजरदोष लावलेले असतील तर ते सुद्धा निघून जातात. यामुळे घरातल्या अगदी लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी holichirakh जी आहे तर ती अगदी चिमूटभर लावून स्नान करायचं आहे किंवा आंघोळीच्या पाण्यात टाकायची आणि त्या पाण्याने तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचं आहे. हा पहिला उपाय तुम्हाला प्रत्येकाच्या घरामध्ये उद्या झालाच पाहिजे. यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला थोडीशी रक्षा, ज्याला आपण राख किंवा भस्म म्हणतो, तो तुम्हाला टाकायचा. त्याची एक पोटली बांधायची आणि जिथे तुम्ही कुठे पैसे ठेवतात तिजोरीमध्ये, तिथे तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल छोटा मोठा, तिथे सुद्धा तुम्ही अशी एक पोटली तयार करून ठेवू शकतात. ही पोटली लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असतं, लक्ष्मी घराकडे खेचण्याचं काम करत असतं, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे करत असते. यामुळे लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते आणि पैशाला पैसा लागून पैसा हा वाढत जातो, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपत जाते. यामुळे हा सुद्धा वर्षातून एकदाच करता येणारा उपाय आहे. यामुळे उद्या आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर घरात सतत भांडणं होत असेल, मतभेद असेल, कलह असेल, आजारपण असेल, घरात इडापिडा असेल तर ही दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक कापड घ्यायचं काळ्या रंगाचं. काळ्या रंगाचं कापड घेतल्यानंतर यामुळे तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ती टाकायची आहे. पिवळी मोहरी ही प्रत्येकाच्या घरामध्ये असेल, कारण आपण पिवळी मोहरी जी आहेत ना ती नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असते. यामुळे पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये ठेवल्याने सुद्धा आपल्या घरातले दोष दूर होतात. उपाय केल्याने त्याचा रिझल्ट आपल्याला जास्त पटीने मिळत असतो. म्हणून थोडीशी पिवळी मोहरी त्या कपड्यात ठेवायची, थोडी ही holichirakh जी आहे ती टाकायची, त्याची एक पोटली तयार करायची आणि आपल्या घरामध्ये जिथे कुठे जागा असेल ना ते तुम्हाला बांधून ठेवायची आहे किंवा ठेवायची आहे, जेणेकरून तिथे कोणाचा हात लागणार नाही, कोणाचा पाय लागणार नाही, कोणी घेणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला वर्षभर तुमच्या घरात ठेवायचे आहे. मग आता तुमच्या घरामध्ये जर बांधायला जागा असेल कुठे, स्वयंपाकघरात, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, ती पोटली तुम्हाला बांधून द्यायची आहे. असं केल्याने आपल्या घराला कधीही नजरदोष लागत नाही.
पहा, आपल्या आजूबाजूला जे लोक असतात ना ते आपल्या वाईट होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. तोंडावर खूप चांगलं बोलतात पण मागून ते आपलं वाईट होईल याचेच प्रयत्न करत असतात. अगदी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये छोटे मोठे दुश्मन जे असतात ते असतातच. आणि जेव्हा बघा जर एखाद्याची नजर आपल्या घराला लागली ना तर आपल्या घराची बरबादी होत चालते. तुम्ही बघितलं असेल, घर खूप मोठं असतं परंतु घरात शांतता नसते, सुख नसतं, शांती नसते. त्याचबरोबर घरामधले जे व्यक्ती असतात ते एकमेकांशी बोलत नाही. अगदी एकमेकांसमोर आले तरी त्यांना राग येतो. किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेली की घरामध्ये पूर्ण सकारात्मकता होते, घरात भांडणं सुरू होतात. तर ही पोटली जर आपल्या घरात ठेवली ना, आपल्या घरामधली कुठलीही इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरदोष आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागणार नाही. यामुळे संपूर्ण वर्षभर तुम्हाला ही पोटली आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल आपल्या घरामध्ये एखादा बाहेरचा व्यक्ती येऊन गेल्यानंतर ना घरात अचानक कटकटी व्हायला लागतात, लहान मुलंसुद्धा अचानक चिडचिड करायला लागतात, अचानक मुलांना ताप येतो किंवा मोठ्याही व्यक्तींचं अचानक डोकं दुखायला लागतं. अशा वेळी काय करायचं माहिती आहे का, ती व्यक्ती घरातून निघून गेल्यानंतर एक बादलीवर पाणी घ्यायचं, थोडीशी ती holichirakh त्या पाण्यात टाकायची आणि त्याने फरशी पुसायची. असं केल्याने बघा आपल्या घरातली व्यक्ती काही वाईट विचार घेऊन आली असेल तर ते निघून जातात आणि यामुळे आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला कुठलेही दोष लागत नाही. तर हा सुद्धा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर असे हे राखेचे अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.